Hello guys, welcome back to channel. तर तुम्हा सर्वांना गुड आफ्टरनून. ही दुपारची मी रेसिपी बनवत आहे. So good afternoon. तर मी बनवणार आहे हिरवा वाटाणा आणि फ्लावरमधली रस्सा भाजी. खायला एकदम टेस्टी आणि भन्नाट. चला तर रेसिपी कंटिन्यू करूया. त्यासाठी आपल्याला मध मिडियम साईजचा एक टोमॅटो आणि मिडियम साईजचा एक कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरायचा आहे. आणि वाटणासाठी मी ओलं खोबरं, आलं, त्यानंतर लसूण आणि थोडंसं जिरं असं मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. चला तर आता रेसिपी कंटिन्यू करूया. आता वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामुळं सहज आणि अवेलेबल होणारा वाटाणा आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मी छोटीशी वाटी, त्याच्यातली अर्ध्याला जरा थोडंसं वर आहे, एवढी मी वाटी घेतलेली आहे. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा, अगदी सोपी आणि सहज होणार आहे घरातल्या साहित्यातून. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि चला आता ह्याला आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. चला तर ह्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि फ्लावर चांगला स्वच्छ नीट करून घ्या. खराब वगैरे असण्याची शक्यता असते. खराब म्हणजे कधी कधी काय म्हणतो माहिती आहे का, आळी वगैरे असण्याची शक्यता असते. त्यासाठी चांगलं मी एक चम्मच आपल्याला मीठ मी ह्याच्यामध्ये टाकले. ह्याला एक चांगलं उकळी येऊन द्यायचे आहे. नंतर हे पाणी आपल्याला वेस्टेड म्हणून म्हणजे यूज नाही करायचं, वेस्टेड म्हणून बेसिनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. गॅसला त्या ठिकाणी उकळी येते तोपर्यंत आपल्याला टमाटो चांगला मी धुवून घेतलेला आहे. टमॅटो आणि कांदा आपल्याला बारीक करायचा आहे. चला तर आता आपण ह्याचं चांगलं छोटं बारीक काप करूया. तुम्ही जर मोठं काप करून जर मिक्सरला पेस्ट केली तरीही चालेल. किती छान आणि बारीक असा मी टमॅटो कट केला आहे. त्याप्रमाणे इकडं कांदा पण मी कट केलेला आहे. अशा प्रकारे एकदम बारीक असा मी कट केलेला आहे. छानपैकी असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं जर जमत नसेल तर पेस्ट केली तर चालेल. त्यानंतर इकडं बघूया, वाट्याला वाटाण्याला छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आणि ह्याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, वाटाण्याचा जो हिरवा कलर आहे ना तो जातो. सो झाकण वगैरे ठेवू नका. चला तर आता मी गॅस बंद करते. पाणी नितळण्यासाठी मी चाळण घेतलेलं आहे. तुम्हाला जरी अशी प्लेट लावून जरी काढता आलं तरी पण काढा. आणि वरून थोडंसं मी गार पाणी ॲड करणार आहे, थोडंसं अगदी. चला तर आता फोडणीसाठी कढई ठेवूया. या ठिकाणी मी फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. कढई छानपैकी गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल पण चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरे ॲड करायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता झाल्यानंतर अर्धी वाटी कांदा, कांदा बारीक चिरल्यामुळं म्हणजे भाजायला किती सोपं जातं या. आता कांद्याला पण चांगला गोल्डन कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये मी मीडियम साईजचा टोमॅटो ॲड करणार आहे. चांगला असं एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे, एका साईडला मी असं करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर ॲड करायची आहे. धना पावडर नंतर मी हिंग ॲड करते. हिंग पहिल हिंग आहे ना पहिल्यांदा टाकली तरीही चालेल, चिमूटभर घेतलेले आहे. ते चांगलं आपल्याला आता मिक्सअप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन मोठे चम्मच मी खोबऱ्याचा, लसण आणि आल्याचं घेतलेलं आहे वाटण करून मिक्सरला. आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं एक दोन मिनिटापर्यंत. मोठाच गॅस ठेवायचा आहे, बारीक करायचा नाही. असं सगळीकडं असं एकत्र करून चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन मिनटं झालेले आहेत, छानपैकी आपल्याला भाज भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला गरज वाटली तर किंचितसं पाणी ॲड केलं तरी चालेल, जेणेकरून असा हा मसाला आहे ना तो खाली लागणार नाही. चला तर ह्याच्यात आपण कांदा लसूण चा मसाला ॲड करणार आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला टाकला तरीही चालेल, मला गरज नाही वाटत, सो मी नाही टाकला. तुम्ही आवर्जून तुम्हाला आवडत असेल तर टाका. तर चांगलं आपल्याला सगळीकडे हलवून घ्यायचं आहे. मला जरा गरज वाटली म्हणून मी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, एकदम किंचित ॲड करायचं आहे. गॅस कुठेही मी बारीक केलेला नाही, सगळं मोठ्या गॅसवर आपलं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला वाटाणा आणि फ्लावर आता हे चांगलं त्या मिश्रणमध्ये आपल्याला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे. सगळीकडे छानपैकी हा ग्रेव्हीचा मसाला लागलेला आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे. तुम्ही पण गरम पाणी ॲड करा, गरम नाही झालं तर कोमट तर नक्कीच घाला. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर गॅस एकदम आपल्याला बारीक सिम करून घ्यायचा आहे. लव त्यानंतर लवकर उकळी येण्यासाठी गॅस जरा फास्ट करायचा आहे.
आणि उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस जरा परत मिडियमपर्यंत ठेवायचा आहे. तर बघू शकता या साईडला अशी उकळी यायला लागलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. फोडणी केल्या केल्या जरा बारीक करा, त्यानंतर मोठा ठेवा. छान अशी उकळी येत्या. उकळी आल्या की मिडियम गॅसवर आपल्याला दहा पंधरा मिनटं शिजून घ्यायचं आहे आपल्याला वाटाणा फ्लावर आणि ह्याची रस्सा भाजी. चला एकदा मी पळीच्या साहाय्याने हलवून घेते. बघू शकता किती छान कलर आलेला आहे, एक नंबर. चला तर गॅस आता मी मिडियम ठेवणार आहे आणि दहा पंधरा मिनटं साधारण आपल्याला शिजायला लागेल. छानपैकी अशी उकळी येऊन द्यायची, त्यानंतरच गॅस सिम ठेवायचा आहे किंवा मिडियम ठेवायचा आहे. आणि तुम्हाला आवश्यकता वाटली तर ताट झाकलं तरीही चालेल, काहीच विषय नाही. कालवण शिजायच्या मापामध्ये आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. साधारण मी अर्धा चम्मच घेतला आहे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घ्या. खोबऱ्यामुळं काय होतं माहिती आहे का, मस्तपैकी कालवण असं आळून येतं या. आणि खोबरे जर तुम्ही टाकणार असेल तर शेंगदाण्याचं कूट टाकलं तरीही चालेल. मस्तपैकी वाटाणा आपला शिजलेला आहे. वाटाणा आणि फ्लावर. वाटाणा तर फ्रीजमधनं जर काढला तर कालवणाच्या आधी आपल्याला तासभर थंड पाण्यामध्ये भिजायला ठेवला तर तो लवकर शिजण्यास मदत होतो. चला तर आपला रेडी आहे वाटाणा आणि फ्लावरची भाजी. ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर बघू शकता किती आपण पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं, पूर्ण आटून गेलेलं आहे. रेडी आहे आपली वाटाणा आणि फ्लावरची भाजी. मस्तपैकी लय असं घट पण नाही, लय पातळ पण नाही, अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी बनवलेले आहे. व्हिडिओ जरा जरी म्हणजे तुम्हाला फायद्याचा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. एक नंबर भाजी झालेली आहे. चला तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. चलो बाय.